कल्याण पूर्वेतील रुग्णालयासह रस्त्यावरील खड्डे, कचरा प्रश्नी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी पालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांची भेट घेतली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख गायकवाड यांनी खड्डे भरण्याची कामे नित्कृष्ट दर्जाची असल्याचं आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिलं. या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होतीये. खड्ड्यांमुळे अपघात होऊन नागरिकांचा जीव जाऊ शकतो. महापालिकेने कोल्ड मिक्स आणि हॉटमिक्सचा वापर करून खड्डे तातडीने बुजवा अशी मागणी केली. या बैठकीदरम्यान कल्याण डोंबिवली महापालिका कल्याण पूर्वेतील शक्तिधाम येथे मल्टी स्पेशालिटी रुग्णालय सुरू करणार आहे. मात्र या रुग्णालयाच्या आरक्षण बदलाचा ठराव राज्य सरकारकडे मंजुरीसाठी प्रलंबित आहे. हा प्रस्ताव मंजूर होईपर्यंत आयुक्तांनी त्यांना प्राप्त असलेल्या अधिकारात त्या ठिकाणी प्रसूतीगृह आणि ओपीडी सुरू करावी अशी मागणी मी कल्याणकर संस्थाच्या वतीने नितीन निकम यांच्यासह शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांनी आयुक्तांकडे केली आहे. या प्रकरणी कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी आयुक्तांना तशा सूचना दिल्या. आयुक्तांनी आज निवेदन स्वीकारलं असून प्रत्यक्ष जागेवर पाहणी करून काय करता येऊ शकतं त्याप्रमाणे पुढील कारवाई केली जाईल असं आयुक्तांकडून आश्वासन दिल्याचं निकम यांनी सांगितलंय.
हॉस्पिटल दवाखान्याच्या बाबतीत पत्रव्यवहार या ठिकाणी केलेला आहे आणि 15 ऑगस्टला त्या ठिकाणी उद्घाटन आहे. त्याचप्रमाणे या कल्याण पूर्व विभागामध्ये आज आरोग्याच्या बाबतीत गांभीर्य आयुक्तांना आम्ही सांगितलेले आहे. अनेक ठिकाणी कचऱ्याचा जो रस्त्यावरती पडीक कचरा आहे त्याच्या बाबतीत कल्पना दिली. त्याचप्रमाणे कल्याण पूर्व भागामध्ये अनेक ठिकाणी खड्डेमय रस्ते झालेले आहेत, अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. त्या काही ठिकाणी निकृष्ट दर्जाचा ठेकेदारांनी जो मटेरियल वापरला आहे त्याचंसुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांना मॅडमला निर्देशन आणून दिलेले.
स्थिती जैसे थेच होते.
त्याचप्रमाणे आपण गोल्ड मिक्स अशा पद्धतीचं मटेरियल वापरून त्या ठिकाणी जेणेकरून पावसामध्ये तो निघून जाणार नाही खड्डे भरलेला मटेरियल, अशा पद्धतीचं मटेरियल त्या ठिकाणी वापरायला सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी आयुक्तांना जलद गतीने ते खड्डे बुजवण्याचं काम सुरू करण्यासाठी त्यांना निवेदन दिलेले आहे. आजकाल हे सगळं आम्ही आयुक्तांना निर्देशन दिल्यानंतर आयुक्ताने तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आणि आजच त्या ठिकाणी कामास सुरुवात होईल असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
कल्याण पूर्व गणेशवाडी येथे शक्तिधाम येथे जे सांस्कृतिक भवनाचं आरक्षण आहे तेथे आपण लवकरच एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करणार आहोत, ज्यात महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत सर्व उपचारांवर तिथे मोफत उपचार केले जाणार आहेत. परंतु तो जो आरक्षणाचा जो हस्तांतर ह्याचं प्रक्रिया आहे बदल करण्याची, तिथे आपण हॉस्पिटल सुरू करतो आहे. तर अजूनपर्यंत नगररचना विभागाकडे ती फाईल पडली आहे, लवकरच त्याचं हॉस्पिटलमध्ये ते आरक्षण बदल आपण करून घेणार आहोत. म्हणून आम्ही आयुक्तांची भेट घेतली. तिथं आपण साधारण 15 ऑगस्ट रोजी 30 बेडचं एक प्रसूतीगृह सुरू करतो आहे. तसंच गणेशवाडी प्रभागातच जे गीता हरकिशनदास रुग्णालय जिथं OPD चालते, कोळशेवाडी नागरी सुविधा केंद्र चालतं, तर आयुक्तांकडे आम्ही आता महेश दादा आम्ही तोच प्रस्ताव दिला की जर आपण इथलं नागरी सुविधा केंद्र हे जर समजा शक्तिधाममध्ये जिथं आपल्याला जागा आहे तिथं जर हे घेतलं व गीता हरकिशनदास या हॉस्पिटलमध्ये जर आपण लहान मुलांचं एक हॉस्पिटल सुरू केलं, कारण कल्याण पूर्वेत लहान मुलांचं एकही हॉस्पिटल नाही आहे, तर त्याचा निश्चितच लोकांना लाभ होईल. या संदर्भात आयुक्तांशी आमची चर्चा झाली. खासदार साहेबांनी देखील आयुक्तांना याबाबत काही सूचना केल्या आहेत व सकारात्मक चर्चा होऊन आयुक्तांनी त्याबाबत लवकरच या संदर्भात काय करता येईल व तातडीने या संदर्भात उपाययोजना करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. 2-4 दिवसात याबाबत अधिकारी प्रत्यक्ष जागेवर येऊन या सर्व गोष्टींची पाहणी करणार आहोत.